जय Kadsiddha. आपण आपल्या वैदिक परंपरेचा जेव्हा विचार करतो, किती भव्य आणि दिव्य अशी परंपरा आपल्याला लाभलेली आहे बघा. मदभाग्याने, मदभाग्य आपलं मदभाग्य आहे. आणि विशेषतः आता आपण गुरुपौर्णिमा साजरी करतोय. कालच आपण आषाढी एकादशी साजरी केली आणि गुरुपौर्णिमा. आता गुरुपौर्णिमा म्हटल्यानंतर काय लक्षात येतं बघा, म्हणजे ह्या भूतालावर आपल्याला ज्ञान प्राप्त करायचं असेल तर सर्वश्रेष्ठ काय? आणि मग आपल्या लक्षात येतं की सद्गुरू, सद्गुरू. आणि याच्या संदर्भामध्ये सर्वप्रथम ह्या सद्गुरू शब्दाला ज्यांनी शब्दरूप दिलेलं आहे, कळलं ना, ते आदिनाथ गुरु शिवशंकरांनी सगळं प्रसार दिले. आणि ते पण केव्हा, जेव्हा आपल्या पार्वती मातेने शिवशंकराला प्रश्न विचारला की केन मार्गेन भो स्वामी देही ब्रह्ममयो भवेत, आपलं हे लाडकं बाळ आहे, ह्याला आत्मज्ञान कसं प्राप्त होईल? आणि त्यावेळेला शिवशंकरांनी जो गुरुगीतेचा बोध केलेला आहे त्यामधलं फक्त आपण गुरुच्या संदर्भात त्याने काय सांगितलं सांगू. त्यांनी काय म्हटलं, गुकारस्त्वंधकारश्च रुकारस्तेज उच्यते अज्ञान ग्रासकम ब्रह्म गुरु एव न संशय. काय त्यांनी सांगितलं, गुकारस, गुमध्ये एक गु हा शब्द आलेला आहे आणि रु शब्द आलेला आहे. मग त्याने काय सांगितलं, गुकारस्त्वंधकारश्च, गु हा शब्द काय दाखवतं, अंधकार दाखवतं, अज्ञान दाखवतं, भ्रम भ्रांती दाखवतं. आणि रू शब्द काय दाखवतं, रू तेज दाखवतं, तेज दाखवतं. म्हणजे अज्ञानाचं निर्मूलन करण्यासाठी तेज स्वरूप जे असं जे आहे भगवंताचं ते दाखवतं. तर उकारस तेज उच्यते आणि अज्ञान ग्रासकम ब्रह्म, तर अज्ञानाचा ग्रास करणारा, अज्ञान दूर करणारं ब्रह्म जे आहे, आत्मतत्व जे आहे, ते गुरु, गुरु एव न संशय, असं हे गुरुतत्व आहे. आणि त्यानंतर त्यांनी आणखी म्हटलं, खूप सांगितलं आणि ह्याच्यावर आपण सविस्तर प्रवचन केलंय. त्यांनी काय म्हटलं बघा, गुकार प्रथम वर्ण मायादी गुण भासका. गु हा शब्द काय दाखवतं, माया दाखवतं. माया म्हणजे अंधकार दाखवतं. हे संपूर्ण दृश्य जगत आहे आणि ह्याला माया म्हटलेलं आहे. तर ह्याचं वर्णन कोण करतं, गु शब्दाने ते दाखवलं जातं. आणि रुकारस तेज उच्यते, आणि रुने तेज दाखवलं जातं. कळलं की नाही? आणि गुकार प्रथम वर्ण माया द्विगुण भासका आणि रुकारो द्वितीय वर्ण माया भ्रांती विनाशनम. ह्या मायेचा भ्रम जो आहे दूर करणारा असं हे गुरुतत्व आहे. आणि म्हणून त्यांनी, आणि बघा ह्या गुरुतत्वाच्या संदर्भामध्ये अनेकांनी विवरण केलेत, अनेक महापुरुषांनी सांगितलेले. आपली ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात त्याच्या संदर्भामध्ये, मज हृदयी सद्गुरू. हे सद्गुरू कुठे आहेत? माझ्या हृदयामध्येच आहेत. आणि तेने तारेले संसार पुरू म्हणून अत्यादरे विवेकावरी. काय म्हटलं त्यांनी, मज हृदयी सद्गुरू. सद्गुरू कुठे आहेत? माझ्या हृदयामध्ये सद्गुरू आहेत. आणि त्यांनी काय केलं, मज, आणि हे संसार पूर आहे बघा. संसार म्हटल्यानंतर साधी गोष्ट नाही बघा. संसार चक्रामध्ये सापडल्यानंतर अनंत दुःख सहन करावे लागतात.
आणि तुकाराम महाराजांनी तर स्पष्ट शब्दात म्हटलंय, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखासी कारण जन्म घ्यावा. जन्म म्हटल्यानंतर दुःख परंपरा आलीच. मग आता ह्या हातूनच आपल्याला सुटायचंय, म्हणजे जन्म मरण ह्या दोन्हीमधून सुटायचंय. आणि त्याच्यासाठी आपल्याला सद्गुरूला शरण जायचंय. आणि नेमकं आपण तेच केलेलं. आपल्या मदभाग्याने काय झालं, आपल्याला काडसिद्धेश्वर महाराज गुरु मिळाले. साधी गोष्ट नाही आहे. आज आत्मज्ञानी महापुरुष सद्गुरू लाभणं साधी गोष्ट नाही, पण आपलं मदभाग्य की आपल्याला सद्गुरू काडसिद्धेश्वर स्वामी मिळाले आणि त्यांनी आपल्याला ह्या भवतारक तारलेलंच आहे. कुठे म्हणून म्हटलंय ना, आपल्याला ह्यातून दूरच केलेलं आहे. आपण भवसागर तरूनच गेलेलो आहोत. फक्त आता एक त्यांनी ज्ञान दिलेलं आहे, ज्ञानाने आपण पूर्ण फक्त निश्चय करायचा, मी आत्मा आहे बस. आणि त्याच्यासाठी अनेक गोष्टी ज्या आहेत कळलं ना, आपल्याला दूर करायच्या आहेत. म्हटलं ना, चित्त सूचित करावे, बोलिले ते जीवी धरावे, सावध होणे बैसावे निमिष एक. चित्त सूचित करायचं आहे म्हणजे आपण नको त्या गोष्टी जेवढ्या साठवून ठेवल्यात दूर करा, दूर करा, दूर करा. आणि मग आपल्याला कळेल की हृदया माझे हा कसा. आणि त्यांनी असंही म्हटलंय, तैसा हृदया माझी मी रामू, हृदयामध्ये मी राम म्हणून मीच आहे. म्हणजे सद्गुरू आणि राम हे वेगळे नाहीच आहेत, एकमेव एकच परब्रह्म परमेश्वर सद्गुरू भगवान आहेत. आणि हेच आपल्याला गुरुगीतेच्या निमित्ताने शिकून घ्यायचंय. आणि हेच पार्वती माता आणि शिवशंकर आपल्या आईबाबांनी आपल्याला समजावून सांगितलेलं आहे. तर हाच आपण सगळ्यांनी निश्चय करूया, काय मी आत्मा आहे आणि संपूर्ण विश्व अनात्मा आहे, अनात्मा आहे, माया आहे माया. तो माया ब्रह्म माया भ्रांतीपासून आपल्याला दूर करायचं आहे. म्हणून म्हणायचं मी आत्मा आहे, हाच आपला निश्चय पक्का व्हायला. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.